नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Kale स्वागत करतोय तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही घर बांधत असाल आणि बऱ्याच वेळेला आपण तयार घर घेतो किंवा फ्लॅट घेतो किंवा स्वतःसुद्धा बांधकाम करतो. मात्र जेव्हा आपण एखादं बिल्डिंगचं काम, घराचं काम कॉन्ट्रॅक्टरला दिलं जातं, त्यावेळेला कॉन्ट्रॅक्टरबरोबर आपण ॲग्रीमेंट करत असतो, करार करत असतो आणि त्या करारामध्ये कोणते मुद्दे असावेत त्याबद्दलची सविस्तर चर्चा करणार आहोत. बऱ्याच प्रेक्षकांनी मागणी केलेली होती की ॲग्रीमेंट कसं असावं कॉन्ट्रॅक्टबरोबर केलेलं आणि त्यामध्ये कोणते मुद्दे असावेत. तर बऱ्याच वेळेला आपण काय करतोय, तोंडी सांगतोय आणि बऱ्याच वेळेला नंतर कॉन्ट्रॅक्टर आणि मालक याच्यामध्ये वादविवाद होण्याची संभावना असते. म्हणून ॲग्रीमेंट कसं असावं, ॲग्रीमेंटमध्ये कोणते मुद्दे असावेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पहा. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण काय होतं, स्किप करून पाहिलं की आपल्याला काही मुद्दे मिस होण्याची शक्यता असते आणि म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या व्हिडिओवरती जर आपण नवीन असाल, या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण चालू करूया की ॲग्रीमेंट कसं असावं. मित्रांनो, बांधकाम तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टरला देणार असाल तर कॉन्ट्रॅक्टरची पार्श्वभूमी, कॉन्ट्रॅक्टरची अनुभव, प्रामाणिकपणा हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर त्यानं जे कामं केलेले आहेत त्याचे काही फोटोज असतील किंवा स्वतः जाऊन पाहणं या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि कॉन्ट्रॅक्ट हे नेहमी लेखी असावं, ते कुठल्याही प्रकारचं तोंडी नसावं, लेखी योग्य फॉर्मॅटमध्ये, आणि ते जर नोटरी केलं तर एक नंबर, कारण नोटरी केल्यामुळं दोन्ही कॉन्ट्रॅक्टरचं ॲग्रीमेंट असतं ते दोन्ही पार्टीसाठी उपयुक्त असतं. आणि त्यामध्ये का कामाचं कामाचा प्रकार महत्त्वाचं म्हणजे कोणत्या प्रकारचं काम आहे, त्याला सोबत प्लॅन जोडलेला असावा. मग ते आर सी सी बिल्डिंग असेल किंवा लोड बेरिंग स्ट्रक्चर असेल तर या गोष्टीचा त्यामध्ये उल्लेख असावा. आणि महत्त्वाचा उल्लेख आहे म्हणजे तुमचा दर्जा काय आहे, मटेरियलचा दर्जा काय आहे, हे आपण ॲटमवाईज पाहणार आहोत. तर सुरुवातीला मित्रांनो, पहिला जो उद्देश आहे तो म्हणजे आपण कोणत्या प्रकारचं घर बांधणार आहोत, आर सी सी बांधणार आहोत, लोड बेरिंग बांधणार आहोत, हा मुद्दा स्पष्ट करायचा आहे.
आर सी सी जर करणार असाल आणि जर तुम्हाला फाउंडेशन किंवा कॉलम फुटिंग, त्या कॉलमचं डिझाईन किंवा आर सी सी डिझाईन हे जे केलेलं असतं आर्किटेक्ट किंवा स्ट्रक स्ट्रक्चरल इंजिनियरनं, त्यानुसारच स्टील बांधलं गेलं पाहिजे. त्यानंतर depth of column footing, column फुटिंगची depth किती आहे, पाच फूट आहे, आठ फूट आहे, तुमचं बिल्डिंग किती मजली होणार आहे, जी प्लस टू आहे, कुठलं डिझाईन वापरलेलं आहे ते मेन्शन करा. कॉलम फुटिंगमध्ये स्टील कोणतं असणार आहे, कॉलममध्ये कोणतं असणार आहे, त्याचं डिझाईन जर असेल तर वेल अँड गुड. त्यानंतर डेप्थ ऑफ फाउंडेशन, मात्र लोड बेरिंग construction असेल तर किती फूट खाली आपलं फाउंडेशन असणार आहे, खोदकाम किती फूट होणार आहे, मिनिमम तीन फूट तर व्हायला हवं. तर या गोष्टी फाउंडेशनच्या बाबतीत. त्यानंतर लोड बेरिंगला महत्त्वाचं म्हणजे कॉलम फुटिंग नसतं, त्यामुळं बा बांधकाम जे आहे ते किती रुंदीनं आहे, म्हणजे किती इंच रुंदीचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ चौदा इंच रुंदीचं जर चिरा बांधकाम करणार असाल तर तुम्ही चौदा इंच मिनिमम आत्रस बांधकाम असायला हवं. काळ्या दगडाचं करणार असाल तर ते दीड फुटाचं असतंच, तर त्या पद्धतीनं तुम्ही किंवा सव्वा फुटाचं असतं तर ते मेन्शन करा. त्यानंतर तुम्ही चौथऱ्याला लोड बेरिंग असेल तर चौथऱ्याला रिंग टाकणार आहेत की नाही ते मेन्शन करा. रिंग किती इंच जाडीचे आहे ते मेन्शन करा. लिंटल लेवलला फुल लिंटल घ्यायचं पाहिजे तर ते मेन्शन करा. लॉफ्ट कोणत्या कोणत्या रूममध्ये, कॉ बेडरूममध्ये, किचनमध्ये एल एल टाईप येणार आहे, सिंगल टाईप येणार आहे ते मेन्शन करा. हे झालं मित्रांनो. किंवा बांधकाम जे थप्पी बांधकाम आहे की कुडी बांधकाम आहे सुपरस्ट्रक्चरचं ते मेन्शन करा. आर सी सी जरी काम असलं तरी बाहेरून थप्पी बांधकाम करा आणि आदल्यामधल्या वॉल ज्या पार्टिशन वॉल असतात त्या कुडी बांधकाम केलं तरी चालतं, मात्र हे अगोदर मेन्शन करणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथऱ्याची उंची जमिनीपासून किंवा रस्त्यापासून आपला चौथरा अडीच फूट मिनिमम असणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी कधी कधी कस्टमरला वाटतं की आपण तीन फूट चौथऱ्याची उंची करायला हवे, तर तीन फूट असेल, अडीच फूट असेल ते मेन्शन करा. त्याचबरोबर स्लॅबची उंची म्हणजे उदाहरणार्थ स्लॅबचा टॉप किंवा बॉटम दहा फूट आहे की टॉप दहा फूट आहे की साडेदहा फूट आहे हे मेन्शन करणं गरजेचं आहे. हे झालं उंची बाबतीत. त्यानंतर स्लॅबवरती फक्त एकच मजल्याचं काम असेल ग्राउंड फ्लोअरचं तर वरती पॅरापेट वॉल जी असते, कठडा जो असतो तो किती फूट उंचीचा, ते मिनिमम एक मीटर म्हणजे तीन सव्वा तीन फूट रुंद उंचीचं कठडा असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो प्लास्टर, जर चिरे बांधकाम करणार असाल तर बाहेरून तुम्ही कोणत्या प्रकारचं काम करणार आहात, म्हणजे ग्रू पॉइंटिंग करणार आहात की साधं बांधकाम करणार आहात किंवा मोल्डिंग असेल तर मोल्डिंग मेन्शन करा. कारण चिरे बांधकामामध्ये बरेचसे वेगवेगळे प्रकार येतात. ग्रू पॉइंटिंग येतं, पेपर जॉईंट येतं, पॉलिशिंग कोण करणार आहे, पॉलिशिंगचा खर्च कोण करणार आहे, मजुरी काय असणार आहे, या गोष्टी तुम्ही अगोदर कॉन्ट्रॅक्टमध्ये मेन्शन करा. त्याचबरोबर आतून प्लास्टर करणार असाल तर ते कोणत्या प्रकारचं आहे, वन कोट आहे, टू कोट आहे तर मेन्शन करा. बारा एम एम जाडीचं, वीस एम एम जाडीचं, तर या गोष्टी तुम्ही जर अगोदर मेन्शन केल्या तर काही प्रॉब्लेम होत नाही.
आता पुढचा मुद्दा आहे खिडक्या आणि दरवाजे. विंडोला थ्री ट्रॅक असेल तर चार ट्रॅक करून एक ट्रॅकमध्ये मॉस्किटो जाळी आणि तीन ट्रॅक ग्लासच्या, ग्लाससुद्धा तुम्ही one way glow goggle glass हवी की प्लेन ग्लास हवी या मेन्शन करणं गरजेचं आहे. खिडक्या लाकडी हवी असेल तर त्या पद्धतीनं अगोदरच मेन्शन करणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्या खिडक्याबद्दलची माहिती आहे. त्याचबरोबर फ्रेंच विंडो तुम्हाला हवी असेल, खिडकी कुठून चालू होणार आहे, तीन फुटावरून चालू होणार आहे, दीड फुटावरून चालू होणार आहे, कशा प्रकारची खिडकी असावी त्याबद्दलची तुम्ही कॉन्ट्रॅक्टरशी चर्चा करून तो मुद्दा त्या ठिकाणी इन्सर्ट करू शकता, टाकू शकता. आता दरवाजा, फ्रंट दरवाजा जो असतो तो टिकवूडचा असतो, सागवानी असतो, तर तो कोणत्या प्रकारचा हवा आहे, किती साईजचा हवा आहे, डबल शटर, सिंगल शटर, त्याला कात्रज, त्याला डिझाईन असं हवी का, त्याबद्दलची सविस्तर चर्चा करून तो मुद्दा त्या ठिकाणी करा. त्याचबरोबर जे आउटर साईडला उघडणारे दरवाजे असतात ते जनरली लाकडी असावेत. त्यामुळं पाठीमागचा दरवाजा असेल किंवा किचनच्या युटिलिटीकडे दरवाजा जाणार असेल ते बाहेरून ओ ओपन होणारे दरवाजे, एंट्री होणारे दरवाजे हे शक्यतो लाकडी असावेत. मग ते कोणते फणसाचे असतील, सागवानी असतील, तर त्याबद्दलची डिटेल माहिती त्या मुद्द्यामध्ये येणं गरजेचं आहे. त्याची साईज, त्याचं सिंगल शटर, डबल शटर ह्या गोष्टी मेन्शन करा. डोअर महत्त्वाचं, विंडो झालेले आहेत, प्लास्टरिंग झालेलं आहे, फाउंडेशन झालेलं आहे, बिल्डिंगची उंची झालेली आहे. आता मुद्दा फरशीचा आहे, टाईल वर्क. टाईल वर्क आपण या ठिकाणी महत्त्वाचं फ्लोरिंग टाईल्स, सगळ्या रूममध्ये ज्या टाईल्स आपण बसवणार आहोत, हॉलमध्ये असेल, किचनमध्ये असेल, बेडरूममध्ये, तर कोणत्या प्रकारच्या टाईल्स, कोणता ब्रँड असेल तर तो मेन्शन करा. की उदाहरणार्थ आर ए के ब्रँड आहे किंवा आणखीन कोणकोणते ब्रँड्स असतात, विट्रीफाईड टू बाय टू बसवणार आहात, फोर बाय टू बसवणार आहात, तर त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये डिफरन्स दिलेला असतो की कॉन्ट्रॅक्टर कोणत्या किमतीची फरशी बसवणार आहे आणि जर तुमची एक्स्ट्रा किंमत असेल तर डिफरन्स द्यावा लागतो. ह्या गोष्टी तुम्ही मेन्शन करणं गरजेचं आहे. त्यानंतर ग्रानाईट, ग्रानाईट आपण जे दरवाजे बेडरूमचे असतात, टॉयलेटचे असतात, त्याला जी फ्रेम असते दरवाज्याची ती ग्रानाईटमध्ये असते. तर ग्रानाईट कोणत्या प्रकारचं वापरणार आहे, किती किमतीपर्यंत मा वापरणार आहे ते सुद्धा मेन्शन करा. शंभर रुपये स्क्वेअर फीट आहे, दीडशे रुपये स्क्वेअर फीट आहे, दोनशे रुपये स्क्वेअर फीट आहे, ते मेन्शन करा की ज्यावेळेला तुम्ही सिलेक्शनला जाल ग्रानाईट टाईल्सला त्यावेळेला त्या किमतीच्या मधलं तुम्ही कलर कॉम्बिनेशन निवडू शकता किंवा हायर जरी निवडलं तरी डिफरन्स तुम्ही देऊ शकता. या गोष्टी सांगणं गरजेचं असतं. त्याचबरोबर ओटा, ओट्यासुद्धा कोणत्या किती लांबीचा, कशा प एल टाईप आहे, सिंगल आहे, ह्या ओट्यावरती किती उंचीपर्यंत टाईल बसवणार आहोत, की किती एरिया कव्हर करणार आहोत वॉल टाईल्स, या गोष्टी मेन्शन करा. लॉफ्ट, लॉफ्टसुद्धा तुम्ही मगाशी मी सांगितले की लिंटल टाकत असताना लॉफ्ट असतील, छज्जाचं डिझाईन असेल, हे मेन्शन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बाथरूम, आता बाथरूम, टॉयलेट बाथरूम म्हटलं की त्याच्यामध्ये फुल टाईल्स तर येतातच, आता हल्ली कोण हाफ टाईल बसवत नाही, पण जनरली त्यामध्ये सुद्धा टाईल्स कोणत्या प्रकारच्या, कोणत्या किमतीच्या, हे मेन्शन करा. त्याचबरोबर कमोड वगैरे आपण जे बसवतो, इंग्लिश असेल, इंडियन असेल, ते सुद्धा बेल कंपनी असेल किंवा आणखीन कुठल्या कंपनीचं असेल किंवा ज्या ॲसेसरीज असतात, कॉक्स असतात किंवा जे मिक्सर्स असतात ते सुद्धा तुम्ही जो कोणत्या किमतीचा कोणत्या ब्रँडचा घेणार आहे ते सुद्धा मेन्शन करा. त्या टॉयलेटचे दरवाजे कोणते असणार आहेत, कशा प्रकारचे असतात असणार आहेत, पी व्ही सी असणार आहेत, ॲल्युमिनियम असणार आहे, हे अगोदर मेन्शन करा. आता राहिला प्रश्न तुमचा जे खिडक्यांना ग्रिल असतं, तर ग्रिल दहा एम एमचं पण असतं, बारा एम एमचं पण असतं. बऱ्याच वेळेला आपण ते मेन्शन करत नाही. Grill M S grill square बारमध्ये grill म्हणतो, पण नंतर मग करताना मग काही जण सांगतात की दहा एम एम नको, बारा एम एम बसवा. तर अगोदरच मेन्शन करा की शक्यतो बारा एम एम बसवा, दहा एम एम अगदी नाजूक दिसतं, कमी ताकदीचं वाटतं, त्यामुळे तुम्ही बारा एम एमचं ग्रिल बसवायला काही हरकत नाही. आता महत्त्वाचा मुद्दा आहे इलेक्ट्रिफिकेशन. इलेक्ट्रिफिकेशन तुम्ही कन्सील करू शकता, केसिंग म्हणजे पट्टीचं करू शकता, ओपन फिटिंग करू शकता, तर तुमच्यावरती आहे. पण आता जनरली काय झालेलं आहे की कन्सील फिटिंग केलं जातं, त्यामुळे कन्सील फिटिंग करणार आहात, कोणत्या प्रकारची वायर वापरणार आहात, पॉलीकॅब असेल ते मेन्शन करा, कुठले स्विचेस वापरणार आहात, कारण त्याच्यामध्ये खूप फरक असतो किमतीमध्ये, क्वालिटीमध्ये. तर ती क्वालिटी मेन्शन करा की इलेक्ट्रिफिकेशन. आणि शेवटी ॲसेसरीज काय मालकांना द्याव्या लागतात, मग फॅन असतील, ए सी असेल, ए सी पॉईंट मेन्शन करा, कोणकोणत्या रूममध्ये ए सी पॉईंट हवा आहे या गोष्टी मेन्शन करा. जिना असेल तर जिन्यावरती जे पॉईंट्स हवे आहेत ते मेन्शन करा, किती पॉईंट्स तुम्ही काढणार आहात त्या गोष्टी मेन्शन करा. किंवा आता किचनमध्ये बऱ्याच वेळेला ॲक्वागार्डचा पॉईंट विसरतो, तर ॲक्वागार्डचा पॉईंट, फ्रीजचा पॉईंट, मिक्सरचा पॉईंट, ह्या पॉईंट्स तुम्ही जनरली काढून घ्या की जेणेकरून नंतर मग आपल्याला काम झाल्यानंतर मग फोडाफोडी करावी लागत नाही किंवा पॉईंट परत ते काढणं अवघड असतं. आणि म्हणून इलेक्ट्रिफिकेशन बाहेरचे पॉईंट्स किती आहेत, आउटर साईडचे, एंट्री साईडचे, बेल पॉईंट असेल किंवा आणखीन काही पॉईंट्स तुम्हाला एक्स्ट्रा हवे असतील, टू वे स्विच जिथं गरजेचं आहे, टू वे स्विच, ते महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं ह्या गोष्टी मेन्शन करा. त्यानंतर प्लंबिंगचं मी सांगितलं तुम्हाला, कमोड वगैरे मेन्शन करा, कमोड. त्यानंतर सेप्टिक टँक कुठं बांधायचं आहे, सेप्टिक टँक किती लांबी रुंदीचा आहे, सेप्टिक टँकपर्यंतचं जे फिटिंग आहे, सेप्टिक टँकची कॉस्टिंग सगळं त्याच्यामध्ये आहे का नाही हे विचारून घ्या. वॉटर टँक शक्यतो मालकानेच द्यायचा असतो, वॉटर टँक कुठं बसवणार आहात या गोष्टी मेन मेन्शन करणं गरजेचं असतं. आता शेवटचा मुद्दा जो आहे तो म्हणजे कलरिंगचा, फिनिशिंगचा. तर त्या ठिकाणी कलरिंग किंवा ग कलरिंगमध्ये आतून कुठला कलर, त्यानंतर वॉलपुट्टी तुम्ही देणार आहात का नाही, वॉलपुट्टी मेन्शन करणं गरजेचं आहे प्लास्टरिंग झाल्यानंतर. त्यानंतर कुठला बॉ ऑइल बॉन्ड डिस्टेंपर वापरणार आहे तर ऑइल बॉन्ड वापरणार आहात कुठल्या प्रकारचा, कारण पेंटमध्ये अनेक प्रकार आहेत कमी जास्त किमतीचे, तो तुम्ही ब्रँड मेन्शन करा. बाहेरून अपेक्स लावणार आहात की आणि कोणत्या प्रकारचा एक्सटेरियर पेंट लावणार आहात की सिमेंट कलर लावणार आहात तो मेन्शन करा. त्यानंतर ग्रिल असतं किंवा खिडक्यांना ग्रिल ते झालेलं आहे, पण जे समोरचं बाल्कनीचं ग्रिल असतं किंवा जिन्याचं ग्रिल असतं तर ते एस एसमध्ये आहे की कुठल्या याच्यामध्ये जी आयमध्ये आहे, या गोष्टी मेन्शन करा की जेणेकरून नंतर प्रॉब्लेम येणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हा झाला बांधकामाचं दर्जाबद्दलची सगळी माहिती. आता त्याचबरोबर पेमेंट जे स्टेजेस असतात की बांध कॉन्ट्रॅक्टरला कशा टप्प्यानं पेमेंट द्यायचं आहे. सुरुवातीला समजा ॲडव्हान्स असेल, त्यानंतर चौथरा झाल्यानंतर, लिंटल झाल्यानंतर, स्लॅब झाल्यानंतर, प्लास्टर झाल्यानंतर, कलरिंग झाल्या, फरशी बसवल्यानंतर, कलरिंग झाल्यानंतर, अशा चार पाच टप्पे जे काय असतील, चार पाच सहा टप्पे असतील तर त्या टप्प्यानुसार तुम्ही पेमेंट त्या ठिकाणी ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करा आणि पेमेंट दिल्यानं दिल्याची सही, साक्षीदार या गोष्टी तुम्ही व्यवस्थितपणे ॲग्रीमेंटमध्ये करा, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही आणि भविष्यात तुमचं चांगलं घर निश्चित होतं. म्हणून तोंडी ॲग्रीमेंट न करता लेखी ॲग्रीमेंट करा. आणि तुम्हाला आणखीन काय याच्यामध्ये ॲडिशन करायचं असेल, अल्ट्रेशन करायचं तर तुम्ही करू शकता. एक जनरल मी माहिती तुम्हाला देतोय की जेणेकरून कॉन्ट्रॅक्टरना अशा पद्धतीनं तुम्ही जर लिहि लिहून ॲग्रीमेंट केलं, करार केला तर कधीही आपल्यामध्ये किंवा कॉन्ट्रॅक्टरमध्ये वादविवाद होत नाहीत आणि चांगल्या प्रकारे काम कॉन्ट्रॅक्टर देतच असतात. तरीसुद्धा आपण खात्रीनं दोघांसाठी सुद्धा हे बंधनकारक चांगलं आहे ॲग्रीमेंट करून काम करणं, कारण दोघांसाठी सुद्धा ते फायदेशीर असतं. तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ स मित्रांनो आवडला तर जरूर लाईक व शेअर करा आणि कोणत्या विषयावरती जर तुम्हाला व्हिडिओ करायचा असेल तर आमच्याशी चर्चा कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला two D plan, three D elevation, R C C design करून हवा असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आम्ही ही ऑनलाईन सेवा देतो आहे, तुम्हाला आम डायरेक्टली येऊन भेटायचीसुद्धा गरज नाही. भेटायचं असेल तर येऊ शकता, पण तुम्ही आम्ही ऑनलाईन सेवा बऱ्याच जणांना त्या त्यांनी फायदा घेतलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.